आणि मंडळी एवढी त्र्याऐंशी वर्षाची आपले वडील जर रात्र दिवस लोकांसाठी असूनही हा महाराष्ट्र पिंजून लागत असतील आणि हो तुम्ही त्यांनाच विचारता ह्याच्यावरून कळत की तुमची तुमची संस्कार किती आहेत तुम्हाला कशी कशी घरात शिकवण मिळते आणि ते सगळे ज्यांना संस्कारात दिले गेले नाहीये ते सगळे एकत्र झालेलं असते तुम्ही बघू शकता माझ्या विरोधात जे उभे राहिले तुम्ही पार्सल वगैरे म्हणता मला काय म्हणायचं नाही दिवसापासून शिंदे साहेबांबद्दल बोलताय भाऊनी बरोबर उत्तर दिलं अरे काय तर माझ्याशी भेट ना मी उभी आहे ना माझ्या वडिलांना काय एवढं बोलताय तुम्ही आणि ना बनवायला पाहिजे तुम्हाला ज्या माणसांनी सोडा कि हा माझा काय संघर्ष काय ते तुम्ही कोण येऊन आम्हाला सांगता असं बोलायला मी कधी त्यांच्या वडिलांवर किंवा आपण सुसंस्कृत लोक आहोत म्हणून मला इलेक्शन पण त्या पातळीला घेऊन नाही जायचं मी उमेदवार आहे तेवढं नाही राहिले फिरायचं तर माझ्या कामाबद्दल बोला पंधरा वर्ष उघड नाही माझ्या लोकांनी मला निवडून आणलं तो पण संघर्ष होता आणि तुम्ही संघर्ष नाही म्हणजे तुम्ही माझ्या लोकांना अपमानित करताय કમા બહુક નિવડણ મતદાન કરતા દુસરી ગોષ કોઈ ગોષ બદલ થાય છે